Beed citizen live update.
Beed शहरातील बायपास रोडवरील महालक्ष्मी चौकात रात्रीतून छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला आहे. सदरील पुतळा बसवल्यानंतर शंभू प्रेमींनी छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा जयघोष करत जल्लोष केलाय. आज सकाळी पुतळा परिसरात पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला असून काही तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बीड शहरातील रामनगर येथील बायपास रोडवरील महालक्ष्मी चौकात छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त रात्रीतून पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आलाय. मध्यरात्री पुतळा बसवल्यानंतर शंभू प्रेमींनी छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष करत फटाक्यांची आतिषबाजी करून जयंती साजरी केली. दरम्यान रात्रीतून पुतळा उभारल्याप्रकरणी बीड ग्रामीण पोलिसांनी सहा तरुणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्व शंभूप्रेमींना शुभेच्छा. बीड जिल्ह्यातील सर्व शंभूप्रेमींसाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे की बीड जिल्ह्यातील छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा महालक्ष्मी चौक इथे सोपवलेला आहे. खरं तर जिल्ह्यात कुणालाही जमलं नाही अशी मोठी बाब त्यांनी जिल्ह्यात पहिलेच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवून केलेली आहे. माझ्या जिल्ह्यातील सर्व तमाम शंभूप्रेमींना विनंती आहे की आपण त्या मावळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचे. आत्ताच त्यांना ग्रामीण पोलीस स्टेशनला पोलीस प्रशासनाने घेऊन गेलेलं आहे. सर्व माझ्या तमाम शंभूप्रेमींना विनंती आहे की आपण ग्रामीण पोलीस स्टेशनला सगळ्यांनी जमा व्हायचं आहे. व तसेच येणाऱ्या काळामध्ये या छत्रपती संभ संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्वरूप मोठं होण्यासाठी आपण ताकदीने सर्वांच्या त्या मावळ्यांच्या पाठीमाची पाठीमा पाठीमागे उभं राहायचे. महालक्ष्मी चौक इथे हा छत्रपती संभाजी महाराजांचा मोठा अश्वरूढ सॉरी पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता पुतळा की छत्रपती संभाजी महाराजांचा हा एक ना असा पुतळा बीड जिल्ह्यातील पहिला पुतळा छत्रपती संभाजी महाराजांचा बसवलेला आहे. सर्व शंभूप्रेमींना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शंभूराजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.